नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक जब्बार पिरजादे आपलं खानापूर घाटमाथ्यावरनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या खानापूर घाटमाथ्यावर 18 सप्टेंबर रोजी घाटमाथ्याचे युवा नेते मान्य श्री सुहास नाना शिंदे यांचं वाढदिवस या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचं औचित्य साधून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खानापूर घाटमाथ्यावर या ठिकाणी जे बैलगाडा शर्यती आहेत, जे ओपन बैलगाडा शर्यती आहेत, त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. जसं की घाटमाथा हिंद केसरी 2024 घेतलेला आहे आणि या ठिकाणी या 18 सप्टेंबरला सकाळी ठीक 8 वाजता या ठिकाणी बैलगाडा शर्यती असे होणार आहेत. सुहास नाना शिंदे यांचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, तर आपण थोडंफार त्यांच्याकडून जाणून घेऊया त्या ठिकाणी त्यांनी कशा प्रकारे या मैदानाचं आयोजन करत आहेत. तर या ठिकाणी मैदानाचं आयोजन कधीपासून चालू आहे, म्हणजे किती दिवस झालं तुम्ही करताय?
हे 4-5 दिवस झाले आयोजन चालू आहे. आता अंतिम टप्प्यात आलेला आहे, फायनल मध्ये झालेला आहे आता.
काय काय नियोजन तुमचं काय असेल या ठिकाणी?
या ठिकाणी माझी एक विनंती मी करतो सर्वांना घाटमाथ्या लोकांनी की पूर्ण बघा यावं, टॉपच्या गाड्या येणार आहेत सगळ्या. बकासूरची गाडी नोंद झालेली आहे, तरी सगळ्यांनी बघा यावं. मैदान मोठं आहे, तरी आपण सगळ्यांनी बघा यावं.
साधारणतः या कार्यक्रमात जे प्रथम क्रमांक बक्षीस असेल किंवा आता 9 तुम्ही क्रमांकाचे बक्षीस ठेवलेले आहेत, तर प्रथम क्रमांक आणि शेवटचा क्रमांक किती असणार आहे?
पहिला क्रमांक आहे 1,77,171 आणि लास्टचं 7,771.
बरं, असं बी कळतं की या अनुषंगाने वाढदिवसाच्या औचित्य साधून रक्तदान शिबिराचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे, त्या प्रसंगी तुम्ही काय सांगाल?
रक्तदान शिबिराचं आयोजन पण करण्यात आलेलं आहे, तरी लोकांनी प्रतिसाद त्याला द्यावा, आम्ही आहेच.
बरं, हे जे तुमचं आता हे जे मैदान इथं चाललेलं आहे, मैदान बनवायचं, म्हणजे मैदान बनवायला साधारण किती दिवस लागले किंवा याच्यावर तुम्ही काय सांगाल, किती जण तुम्ही लोक यात सहभागी झाला होता?
आमची पूर्ण नरवीर ग्रुप खानापूर ही टीम कार्यरत आहे. आज आमचा 5वा दिवस आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की खानापूर घाटमाथ्यावर हे जे ठिकाण आहे या ठिकाणी चोपडे वस्तीवर जे ग्राउंड पूर्णपणे आहे ते ग्राउंड पूर्णपणे सज्ज झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की इथं पूर्णपणे असे दोन्ही साईडला असे बॅरिकेड वगैरे लावण्यात आलेले आहेत आणि रोड या ठिकाणी बघू शकता हे काम करत आहे सपाटीकरणचं. आणि या ठिकाणी नरवीर ग्रुप जे आहे खानापूर घाटमाथ्यावरील त्या या ठिकाणी राबत आहे आणि पूर्णपणे असं ग्राउंड तयार करण्याचं ते काम या ठिकाणी करत आहेत.
नमस्कार, मी प्रितेश मंडले, खानापूर. आपण 18 सप्टेंबर 2024 या रोजी बैलगाडीची शर्यत घेतली आहे नानांच्या वाढदिवसानिमित्त. तरी घाटमाथ्यावरील सर्व तालुका घाटमाथा प्रेमींना माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे की या मैदानासाठी सर्वांनी उपस्थित राहून अनमोल सहकार्य वाढवावे, कारण ह्या मैदानासाठी मुंबईवरून, औरंगाबाद, नाशिक, संभाजीनगर या ठिकाणावरून सर्व लांब लांबचे मोठमोठे नामांकित बैल मालक, बैल हे सर्वजण येणार आहेत. ते बघण्यासाठी पण आपल्याला इथं भेटतील सर्व बैल. आता जेणेकरून आपण म्हणतो बकासूर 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 पण या मैदानासाठी येणार आहे. वैयक्तिक तसं म्हटलं तर राहुल पाटील त्यांचे मथुरचे मालक ते पण येणार आहेत, त्यांना आपण इन्व्हिटेशन दिलेलं आहे. तसे भरपूर सगळं परत बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष, पैलवान हे सर्वजण बैलगाडा संघटनेचे आम्ही कार्यकर्ते बोलवले आहेत. त्यांची पण ओळख होईल, तुमची पण ओळख होईल सगळ्यांची. त्यासाठी सर्वांनी या मैदानासाठी उपस्थित राहावे.
चला तर मग येताय ना खानापूर घाटमाथ्यावरील किंगमेकर सुहासनाना शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला, तसेच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजन केलेल्या घाटमाथा केसरी 2024 ओपन बैलगाडा शर्यत व रक्तदान शिबिराला.